नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं दी माउंटेनियरच्या अजून एका नवीन धमाकेदार व्हिडिओमध्ये. आज आपण कोणत्याही गड किल्ल्याला ना मंदिराला भेट देणार आहोत. आज आपण देणार आहोत आज कणेरी मठाला भेट. कोल्हापूरमधील सुप्रसिद्ध असा कणेरी मठाला आज आपण भेट देणार आहोत मित्रांनो. तर चला डायरेक्ट आता भेटूयात आपण कणेरी मठामध्येच.
प्लान ठरला होता कणेरी मठाचा. स्वतःची गाडी असल्यामुळे सकाळ सकाळी लवकर निघालो आणि कोल्हापूरची वाट धरली. विचार होता जेवढा जास्त वेळ मठात घालवता येईल तेवढा घालवायचा आणि लुप्त होत चाललेल्या ग्रामीण जीवनशैलीचा आनंद मनात साठवून ठेवायचा. खरं तर जुनी ग्रामीण जीवनशैली आपण पुन्हा आणू शकत नाही, पण या मठात येऊन ती अनुभवू शकतो आणि या ग्रामीण जीवनशैलीला आपल्या जीवनात पुन्हा जिवंत करू शकतो. मित्रांनो, ज्याप्रमाणे ट्रेक आणि माउंटेन्सना माझ्या मनात जागा आहे, त्याचप्रमाणे आध्यात्मिक आणि सांस्कृतिक ठिकाणांची एक वेगळीच जागा आहे. ट्रेक आणि माउंटेन्स मला आनंद देतात, तर आध्यात्मिक आणि सांस्कृतिक ठिकाणं माझ्या मनाला एक वेगळी शांती प्रदान करतात. अर्थात ट्रॅव्हलिंग केल्याने मला आनंद मिळतो, मग तो कुठेही असो. कोल्हापूरपासून साधारण 10 ते 12 किलोमीटर अंतरावर निसर्गाच्या कुशीत वसलेला हा मठ आद्य जगद्गुरू महाराज शंकराचार्य यांच्या परंपरेतून उभा राहिलेला आहे. इथे भगवान शिवाची उपासना केली जाते आणि हा मठ कादसिद्धेश्वर या संतांच्या नावे प्रसिद्ध आहे. कणेरी मठाची खरी ओळख म्हणजे इथलं सिद्धगिरी मुझियम. इथे सुमारे 300हून अधिक मातीच्या मूर्ती आहेत, ज्या आपल्याला आपलं पारंपरिक ग्रामीण जीवन जसं आहे तसंच दाखवतात. शेतकरी, लोहार, सुतार, धोबी, गुराखी सगळेच व्यवसाय इथे जिवंत वाटतात. मुलांना आणि पर्यटकांना ही एक वेगळीच शिकवण देणारी जागा आहे.
आज आपण आलो आहोत प्रसिद्ध अशा कणेरी मठाला भेट द्यायला आणि तुम्ही पाठीमागे पाहू शकता, हा आहे कणेरी मठमधील म्युझियम. आता आपण म्युझियमला भेट देत आहोत. म्युझियममधील अप्रतिम अशा वस्तू आहेत आणि प्राचीन युगाचं पूर्ण असं अप्रतिम वर्णन केलेलं आहे. बघण्यासारखं खूप सारे आहे, तर नक्की भेट द्या, अवश्य भेट द्या.
कणेरी मठाचं एक विशिष्ट वैशिष्ट्य म्हणजे इथली शिस्तबद्ध स्वच्छता आणि पर्यावरणपूरक जीवनशैली. सौर ऊर्जा, गोशाळा, जैविक शेती इथल्या प्रत्येक गोष्टीत एक संदेश आहे. पर्यावरण जपा आणि ग्रामीण जीवन जपा. मुख्य मंदिरात प्राचीन काळातील शिवलिंग आहे. भक्त इथे मोठ्या श्रद्धेने येतात आणि मानसिक शांती घेऊन परततात. हे केवळ धार्मिक ठिकाण नाही, तर एक संस्कृती दर्शन केंद्र आहे. मित्रांनो, दरवर्षी येथे विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन केलं जातं. विशेष म्हणजे गुरुपौर्णिमा, महाशिवरात्र आणि कणेरी यात्रा हे या ठिकाणचे महत्त्वाचे उत्सव असतात. जर तुम्ही कणेरी मठाला भेट द्यायचं ठरवत असाल तर कोल्हापूरहून रिक्षा, बस किंवा खाजगी वाहनाने सहज पोहोचता येतं. सकाळी लवकर गेल्यास गर्दी कमी असते आणि तुम्ही शांततेत सगळं अनुभवू शकता. तर मंडळी, कणेरी मठ हे फक्त एक धार्मिक स्थळ नाही, तर आपल्या संस्कृतीचं, आपल्या परंपरेचं आणि आपली ओळख जपणारं हे एक जिवंत ठिकाण आहे. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणखी अशाच सुंदर ठिकाणी आपण लवकरच भेटू. तोपर्यंत दी माउंटेनियरला बघत राहा आणि निसर्गाशी नातं घट्ट करा. धन्यवाद. जय शिवराय.